नागपंचमीनिमित्त महामार्गावरील विरार फाटा येथे शेषनागलिंग मल्लीनाथ आश्रम अर्थात महादेव मंदिरात भाविकांनी सकाळपासून मोठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे या आश्रमात श्री हव्वा मल्लीनाथ महाराज यांची उपस्थिती लाभल्याने त्यांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली असल्याचे दिसून आले. नागपंचमी यात्रा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी भक्तगणांची संध्याकाळी उशिरापर्यंत मोठी गर्दी पाहावयास मिळाली. या नागपंचमी यात्रा महोत्सवाबाबत अधिक माहिती देण्यात आली.
परमपूज्य विश्वज्योती अन्नदाता हवा मल्लिनाथ महाराज यांच्या दिव्य नेतृत्वाखाली या ठिकाणी शेषनागलिंग मंदिराच्या या एकतीसाव्या वर्धापना दिनानिमित्त या ठिकाणी लाखो सद्भक्त या श्रावण पवित्र मासातील नागपंचमी या सणाचा भव्यदिव्य अशा स्वरूपामध्ये कार्यक्रम संपन्न करून परमपूज्य विश्वज्योती अन्नदाता हवा मल्लिनाथ महाराजांचा या ठिकाणी दर्शन घेतात. हा कार्यक्रम भजनाने संपन्न होतोय, अनेक गौरी मंगळाचा कार्यक्रम संपन्न होतोय आणि आजचा दिवस म्हणजेच या ठिकाणी जागतिक आदिवासी दिवस सुद्धा या ठिकाणी साजरा केला जातो. एकंदरीत पारंपरिक पद्धतीने चालत आलेल्या या सणाचा, उत्सवाचा सर्वांनीच आनंदाने या ठिकाणी लाभ घेतात. हा कार्यक्रम परमपूज्य विश्वज्योती अन्नदाता हवा मल्लिनाथ महाराजांच्या दिव्य सानिध्यामध्ये या ठिकाणी चालू राहतो. आणि जय भारत माता सेवा समितीच्या माध्यमातून परमपूज्य विश्वज्योती अन्नदाता हवा मल्लिनाथ महाराजांना या माध्यमातून एक संदेश द्यायचा आहे, सर्व धर्म समभाव हा एका एकत्र गुण्या गोविंदानं सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आले पाहिजे, या निमित्तानं एक विचाराने राहिले पाहिजे. आपण जसं देवाची पूजा करतो, देशाची पूजा करतो, तसंच या ठिकाणी देहाच्या पूजेपेक्षा देशाची पूजा आपण केली पाहिजे, असे संदेश परमपूज्य विश्वज्योती अन्नदाता हवा मल्लिनाथ महाराज यांनी आपल्यासमोर या ठिकाणी सांगतात. त्याच पद्धतीनं स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी प्राणाची आहुती दिली, ते मिळालेलं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी आपण सर्वांनीच देशावर प्रेम केलं पाहिजे आणि संविधान आपल्याला जे बहाल केले या संविधानाचं आपण संवर्धन केलं पाहिजे आणि निसर्गाचं सुद्धा संवर्धन केलं पाहिजे आणि निसर्गाच्या नियमाचं पालन आपण केलं पाहिजे, असं या माध्यमातून परमपूज्य विश्वज्योती अन्नदाता हवा मल्लिनाथ महाराजांनी एक संदेश सर्व जनतेला या ठिकाणी देऊ इच्छितात.
आजच्या या नागपंचमी दिवशी किती भाविक या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतील साधारणपणे?
लाखो भाविक या ठिकाणी सकाळपासून परमपूज्य विश्वज्योती अन्नदाता हवा मल्लिनाथ महाराजांच्या दिव्य नेतृत्वाखाली या मंदिरात या ठिकाणी शेषनागलिंग मंदिराचं दर्शन घेतात आणि आप्पाजींचं सुद्धा दर्शन घेतात. ही रांग आप्पाजींच्या दर्शनालाच या ठिकाणी लागलेली आहे. महाराजांचं कार्य, महाराजांचा जन्म कर्नाटकाच्या निरगुडी या गावी या ठिकाणी झाला. त्यांनी वयाच्या नवव्या वर्षापासून घराच्या बाहेर आपल्या परिवाराला, संसाराला, आई वडिलाला सोडून जगाच्या कल्याणा, संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारी या सबंध मानवजातीच्या कल्याणासाठी वयाच्या नवव्या वर्षापासून घराबाहेर पडलेले आहेत. आतापर्यंत घरापर्यंत नाहीत. या सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन चालण्याचं कार्य त्यांनी आतापर्यंत केलेले आहेत. शिक्षण क्षेत्रामध्ये गोरगरिबांना त्यांनी सहाय्य केलेले आहेत आणि उच्च नीच गरीब श्रीमंत असा भेदभाव न करता, या जातीचा त्या जातीचा असा भेदभाव न करता या ठिकाणी आप्पाजींचे विचार एकत्र घेऊन चालतात आणि या देशातील सर्व जाती धर्मांनी एकमेकांचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे, तरच आपला देश टिकतो असा संदेश त्यांनी या ठिकाणी देऊ इच्छितात. आप्पाजींचे आतापर्यंत या सबंध देशामध्ये सहा हजारापेक्षा जास्त लिंग स्थापना या ठिकाणी केलेल्या आहेत आणि या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्राणाची आहुती दिलेली आहेत त्यांचा नक्कीच त्यांचे विचार आत्मसात केलं पाहिजे आणि नवीन पिढीला ते विचार दिलं पाहिजे आणि त्यांचे गुणगौरव आपण केलं पाहिजे आणि सीमेवरती डोळ्यामध्ये तेल घालून आपल्या संरक्षणासाठी ज्यांनी सेवा देत आहेत अशा सैनिकांचा गुणगौरव आपण केला पाहिजे, असे या ठिकाणी आप्पाजींचा जय भारत माता सेवा समितीच्या माध्यमातून संदेश आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवतात.